नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे आजच्या या बुद्धीच्या खेळामध्ये. तर मंडळी बघा, आजच्या या बुद्धीच्या खेळामध्ये आपण इथं चार स्केलच्या मदतीने एक प्लसचं म्हणजे बेरजेचं चिन्ह तयार केलेलं आहे बघा. तर आजच्या खेळामध्ये आपल्याला काय करायचं आहे, ही जी रचना तयार केलेली आहे किंवा ही जी आकृती तयार केलेली आहे यामधील कोणतीही एक स्केल उचलून आपल्याला दुसऱ्या ठिकाणी ठेवायची आहे, म्हणजे तिची जागा बदलायची आणि यापासून एक आपल्याला चौरस तयार करायचा आहे बघा. एकच स्केल आपल्याला हलवायची आणि त्यापासून चौरस तयार करायचा आहे. तर लक्षात आलं सर्वांच्या काय करायचं आहे? केवळ एक स्केल आपल्याला उचलून दुसऱ्या ठिकाणी ठेवायची, म्हणजे तिची जागा बदलायची आणि काय करायचं आहे, यापासून चौरसाची आकृती तयार करायची बघा. तर ही आकृती आपल्या डोळ्यासमोर आहे आणि बघा सर्वात प्रथम इथं प्रयत्न करून पाहणार आहे बघा. आता ही कोण आहे? राधा. चल बरं राधा, कोणती बी एक स्केल तुला उचलायची, दुसऱ्या ठिकाणी ठेवायची, म्हणजे जागा बदलायची आणि या आकृतीमध्ये चौरस तयार तुला करून दाखवायचा आहे बघा. राधाने एक स्केल उचलली, आता बघू कुठं ठेवतीये. चौरस तयार झाला पाहिजे. हा, होतंय का राधा चौरस तयार?
नाही.
नाही होत. बरं चालतंय, काय हरकत नाही. यानंतर आहे बघा गीता. तर गीता बघू आपण आता कशा प्रकारे प्रयत्न करून पाहतीये. एकच स्केल गीता तुला हलवायची आहे आणि चौरस तयार करायचा आहे.
नाही.
काय नाही येत?
नाही.
प्रयत्न करून सुद्धा नाही पाहणार का? बघा गीतानं प्रयत्न करून पाहण्यासाठी एक स्केल सरकवली. होतोय का पण चौरस गीता तयार?
नाही.
नाही होत. बरं, काय हरकत नाही, पहिल्यासारखी ठेव स्केल. यानंतर बघा आता पौर्णिमा आली. पौर्णिमा बघू काय करतीये. पौर्णिमा जरासा विचार करतीये, थोडासा आकृतीचं निरीक्षण करतीये. केवळ एक स्केलची जागा तुला बदलायची पौर्णिमा आणि चौरस तयार करायचा आहे. हा बघा पौर्णिमाने स्केल सरकवली तशी, पण चौरस झालाय का तयार?
नाही.
नाही, व्यवस्थित नाही झाला. चालते, पहिल्यासारखी तयार करून ठेव. बघा आता पुढची विद्यार्थिनी आहे प्रिया. चल बरं प्रिया, प्रयत्न करून पहा. प्रिया एकच सरकवायची, दोन सरकवायच्या नाहीत. प्रियाने एक सरकवली आणि बाजूला वर ठेवली. झालाय का रे प्रिया चौरस तयार?
नाही.
नाही झाला. बरं, काय हरकत नाही, छान प्रयत्न होता.
बघा आता पुढचा विद्यार्थी आहे प्रदीप. तर प्रदीप बघू आपण आता काय करतोय. केवळ एक स्केल प्रदीप तुला सरकवायची आणि त्यापासून चौरस तयार करायचा. हा बघा प्रदीपनं एक स्केल काय केली, पाठीमागं सरकवली आणि चौरस तयार झालाय का रे प्रदीप? कुठं झालाय दाखव बरं. बघा मध्यभागी बरोबर काय झाला, इथं चौरस तयार झालाय. तर प्रदीपसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. बघा प्रदीपनं काय केलंय, एकदा प्रदीप पुन्हा आपल्याला सांगणार आहे. प्रदीप पुन्हा एकदा सांग बरं, तू कशा प्रकारे चौरस तयार केला. बघा रचना कशी होती, तर एक जी स्केल होती ती बघा तुम्हाला एकदा सांगतो. ह्या दोन स्केल अशा बाजूला येतात आणि ह्या दोन स्केल बघा कशा बांधल्या येतात. एक स्केल अशी बरोबर मध्यभागी आली या दोन्हीच्या. तर ही स्केल काय करायची होती प्रदीप, दाखव बरं एकदा करून. नुसती काय करायची, मागं सरकवायची. मागं सरकवली की मध्यभागी काय होतोय, बरोबर चौरस तयार होतोय. हा खेळ जरी छोटासा असला तरी हा तितका सोपा नाही आहे, कारण याला अगदी वेगळ्या प्रकारे विचार करावा लागतो. कारण यामागील खेळामध्ये आपण काय केलं होतं बरं, काड्या उचलून या दुसऱ्या ठिकाणी ठेवल्या होत्या. इथं ठेवायची एक आपल्याला नुसती सरकवायची आणि चौरस असा वेगळ्या प्रकारे आपल्याला तयार करायचा आहे. आणि तो विचार कुणी केला आहे, प्रदीपने केला आहे. तर प्रदीपचं यासाठी खूप खूप कौतुक. तर मंडळी हा खेळ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा खेळ जर आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यापर्यंत हा खेळ शेअर करा, जेणेकरून अशा खेळांची त्यांना सवय लागेल. आणि अशाच प्रकारचे नवनवीन बुद्धीचे खेळ पाहण्यासाठी आजच आपलं मराठी शाळा हे चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका खेळासोबत, तोपर्यंत धन्यवाद.